बोल.
आज ये live. या लवकर लवकर live ला.
हम्म.
हाय, जेवण झालं का तुमचं?
असं धर.
या लवकर लवकर कमेंट करा खाली. कुठून बोलता तुम्ही दादा? कमेंट करा खाली, कुठून बोलता, जेवण झालं का तुमचं? लाईक करा वरी.
या तुम्ही पण. असं बस दोघं पण बसा. बोला तुम्ही.
हाय, नमस्कार भैया दराला. हॅलो, नमस्कार.
धन्यवाद live आल्याबद्दल.
काय चालय भावानो? जेवण झालं का तुमचं?
कमेंट करा ना कुठून बोलता ते.
कोण बोलते, कुठून बोलते, कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवलो मी आता, मला शरीराची काही इच्छा होत नाही.
आता झोप यायला ताकाची कढी आणि भाकर खाऊ.
आता यायला ताकाची कढी मग अशी बघा live होतो का, कढी कशी खालो ताकाची. आता झोप यायला मला. मी काय झोपत नाही. मी आता डोळे असे ला असे ठेवतो live साठी. बोला, कुठून बोलताय? नमस्कार. त्याला फटफट फट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करा ना, कमेंट करा, कुठून बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा कुठून बोलता.
खाली कमेंट करा कुठून बोलता ते.
मला तर कळू द्या कोण कोण बघायलंय. खाली कमेंट करा. संडेचं कसं आहे, सुट्टी आहे का नाही? मला तर आहे सुट्टी.
मला तर आहे, मला पण आहे सुट्टी.
हम्म. चला पटपट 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 या live ला. कोण? हा, जेवण झालं भाऊ आत्ताच. अभी खाना खाया भैया. आपका हो गया? अरे भाभी ने भी खाया, दोनों ने खाया, मेरे को बहुत खिलाया. जेवलो दादा, आत्ताच जेवलो. तुला विचारतो, जेवलो? ताई आहे, ताई आहे, ताई ताई आहे, बोल.
जेवण झालं. ताई कुठून बोलता तुम्ही?
जेवण झालं का? नमस्कार नमस्कार. बोला की दादा, जेवले का तुम्ही?
काय चालू मग? संडे स्पेशल काय?
रात्री असते.
संध्याकाळी तर आहेच.
काय आणणार मग रात्री?
रात्री रात्री मला तर मटण आवडते मस्त.
तुम्हाला आवडते की नाही सांगा बरं कमेंट.
कोणाकोणाला मटण आवडते कमेंटमध्ये सांगा. मग मी तर मटण आणणार मस्त.
ह्यांना आवडत नाही वाटाली, कमेंट करणार झाले.
नहीं नहीं, मटन अच्छा नहीं लगता है? नहीं लगता है क्या?
नाही नाही नाही. <laughs>
क्या अच्छा लगता है फिर? चिकन.
आता ऊन लागतंय, थंडच खायला पाहिजे.
ठंडा ठंडा खाने का मस्त.
तुमच्याकडून ऊन आहे की नाही सांगा बरं कमेंट मध्ये. लागाले की नाही ऊन?
लागल ना ऊन ऊन कसं लागणार? नमस्कार भावानो, बहिणीनो,
दीदीनो.
दिदीनो, ताईनो, दादानो,
कुठून आल, कुठून बोलता ते?
कुठून बोलताय? लाईक करा पटापट, या चला पटापट. चला live पंधरा मिनिटच live राहणार. पटपट पटपट या. तुमच्या काय कमेंट असन, प्रश्न असन तर ते सांगा. ताईची कमेंट आली खूप छान, ते पण भारी वाटलं. दादा कमेंट केले. अजून काय प्रश्न असेल तर सांगा. असं प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये तर काय जाता येत नाही, म्हणून समोरासमोर आत्ता सांगा, प्रश्नाचे उत्तर मी सांगा. नमस्कार, कुठून बोलताय? लाईक करा, कमेंट करा पटापट, सबस्क्राईब करा. सातच लाईक दिसायला. लाईक करा पटपट पटपट लाईक करा. या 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 या. गाणं म्हणू काय?
म्हणा.
आजा आजा.
पळून जातील ते गाणं ऐकून तुमचं.
आवाज कसा आहे माझा? जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा. गेल
गाणं.
आवाज नाही आवडला वाटतं. आजा आजा, मेरा नाम है राजा.
तू तो है दिलबर. भाभी को देखना चाहते हैं भाई. भाभी शर्मा रही है, बोलती है लाइक ही नहीं करेंगे तो कैसा आएगी. भाभी को देखना है तो लाइक और सब्सक्राइब करना ही पड़ेगा. कैसा है जोड़ी हमारा? मैं राजा, ये मेरी रानी. और हमने अभी ताक की कड़ी और भात और चावल और रोटी खाया, साथ में कांदा भी खाया. आपने क्या खाया?
कुछ नहीं खाया. आपने कुछ खाया नहीं खाया?
नहीं खाया? क्यों नहीं खाया भाई? चलो फटाफट फटाफट सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो. और इस हीरो का चेहरा कैसा लगता है बताओ. मैं लगता हूँ ना गोविंदा जैसा? नहीं? अरे नहीं तो बोलो फिर. बचपन में मेरी माँ कहती थी मेरा बच्चा गोविंदा जैसा लगता है.
गोविंदासारखे दिसत असले तर कमेंट करून सांगा, नसले तरी ते पण सांगा, है का नाही?
नाही तर नाही म्हणून सांगा. मला काय, मी काय म्हणालो गोविंदा सांगू? मी तर राजाच हवा.
तुम्ही गोविंदा, हे गोविंदा असले तर अं, गोविंदा हाय म्हणून सांगा, नसलं तर नाही म्हणून तर सांगा कमेंट करून, बरोबर की नाही?
नाही म्हणून सांगा. हं.
<laughs>
नाही तर नाही गोविंदा, मला काय. तो गोविंदा है आपके लिए पता नहीं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहे तुम्ही? जेवले का तुम्ही? नाही. दादा काय नाही, जेवलो जेवलो आत्ताच. तुम्ही दादा जेवले का?
अरे वा, लाईक केले की.
ये अरे वाह वाह, thank you. Like करने के लिए धन्यवाद आपके. सब्सक्राइब भी करो, कमेंट करो भाई साहब, दादा, वहिनी, ताई, ताई, बाई, अक्का.
कमेंट करू ना. वहिनी कमेंट करा कुठून,
आणि सबस्क्राईबच्या बटनवर मारा शिक्का आणि लाईक पण करा. आज संडे आहे आणि निवांत आहे. मी पण फ्रेश, तुम्ही पण फ्रेश. चलो एन्जॉय करें.
कमेंट करा, बोलायला इंटरेस्ट आहे का नाही?
करेंगे करेंगे भाई साहब. ओ भाई साहब, कमेंट आया है. कमेंट किसने किया? बढ़िया बढ़िया है भाई, बढ़िया है. आप कैसे हो? आप ठीक हो?
मैं तो ठीक हूँ. जाना है भाई, अभी रिक्शा बंद करके बैठा, एक बजा है, संडे है आज. रिक्शा बंद करके नहीं जमेगा ना भाई, जाना तो पड़ेगा ही.
एक हजार रुपये तर पाहिजे ना.
बीबी क्या बोल रहे? ये वीडियो निकालने के चक्कर में एक बजा दिया. ठीक है, मैंने लॉन्ग वीडियो भी. ज्योति बोल. ताई नमस्कार बोल.
अ, कुठून बोलता दीदी?
ताई आपली ज्योती ताई आहे.
ज्योतिताई आहेत का?
हम्म, नमस्कार ताई.
हा.
तुमच्यासाठी ब्लॉग काढलाय आम्ही, ते आता आम्ही अं, उद्या आज संध्याकाळी टाकतो. मी ब्लॉग बनवलाय, तुमच्या प्रश्नाचे पूर्ण उत्तर त्या ब्लॉगमध्ये टाकले.
हा. दोन.
असा सपोर्ट करा. तुम्ही पण खूप छान व्हिडिओ काढता, असेच काढत जावा.
हा.
जेवण झालं का ताई तुमचं? आमचं जेवण आताच झालं, जेवणच संडेचं जेवण झालं.
हा, दोघाला पण सुट्टी होती, live ला बसावं म्हणलं असं तर काय दोघं.
हां, तुमचे ताईचे live चे खूप छान असतात, मी कंटिन्यू बघतो.
हा.
नाही, ताई live ला पण छान, व्हिडिओ पण छान असते ताई.
व्हिडिओ पण छान असते तर. करा अजून कमेंट खाली, त्याची उत्तरं देतो आम्ही. <laughs>
ताई जेवले का तुम्ही?
तुमचं झालं का?
झालं झालं.
हा, आमचं झालं, आत्ताच जेवण करून बसला बघा हो का. तुमचं गाव कोणचं आहे कमेंट मध्ये सांगा ना.
ताईचे ब्लॉग पण खूप छान असतात.
हम्म.
तुमचे ब्लॉग आम्ही कंटिन्यू बघता. ब्लॉग पण आहे, व्हिडिओ पण, live ला पण खूप छान अं, नाही का? तुमचं बघूनच आम्ही ते live चं आहे ना, ही म्हणते live. कुठून आहात तुम्ही भाऊ?
कुठून?
ताई मी लातूर, पण सध्या वास्तविक पुण्यामध्ये आहे.
हा हम लातूरचे आहे पण.
हां, ला लातूरचे आहो आम्ही, पण आता सध्या आता आम्ही पुण्यातून आहे, पुण्यामध्येच आहे, पुण्याला जॉबमध्ये आहे, इथं जॉबला आहे, पुण्यात राहतो.
हा, तुम्ही पण पुण्याहून का? हा, ठीक आहे, ठीक.
ओके, ठीक आहे, चलो. मग ऊन जास्त, ऊन कसं लागतं इकडं?
<laughs> ऊन लय भरपूर आहे बघा.
हां,
तुमच्याकडे आहे का नाही ऊन?
उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, पोरांची काळजी घ्या. आता गेले तेव्हा जेवण करून थोडंसं खेळतो म्हणून खाली गेले, लगेच पंधरा वीस मिनिटात वरी बोलून गेले.
हे पण पुण्याहूनच बोलतात ना.
हा
हा आहे हा.
काय होत आहे, खूप ऊन लागते.
शेतातल्या काम करणाऱ्या माणसाला तर किती अवघड आहे.
गावाकडच्या लोकांचं तर लय अवघड आहे. आपण गाव
शेतातलं काम करणाऱ्या माणसाचं तर लय अवघड आहे का?
हम्म. ताई जॉब करता का घरी जॉब?
लाईक केलं, हा केलं ना.
हा धन्यवाद ताई, धन्यवाद केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पण खूप छान ब्लॉग काढता, live पण खूप छान वाटते तुमचे. आणि कंटिन्यू आम्ही बघत राहतो तुमचे.
येत जा लाईला.
हां, live ला येत जा, असंच ब्लॉग पण बघत जा. आम्ही तुमचे ब तुमचे खूप छान ब्लॉग आहेत आणि त्यातूनच आम्ही पण आम्हाला पण शिकाय भेटायला. तुमचे ब्लॉग बघूनच ही करते. तुमचे ब्लॉग जसे जसे बनवते ते हिला काही जमत नव्हतं, तुमचे बघूनच ही शिकते आता, है ना. खूप छान करता. बोल.
किती वाजता येतात ताई तुम्ही लाईव्हला रोज? हॅलो.
कोण आहे
किती वाजता येतात?
काय? ताईचे live चे व्हिडिओ असतात की संध्याकाळी बी सकाळी पण कर. चला आता जायचे रिक्षावर जातो. ती म्हणती आता बसून घेतली ब्लॉक ते काढून घेतले, आता म्हणती हजार रुपये झाले पाहिजे. आता काय होते ना हजार रुपये एक वाजता जाऊ, जेवढे होते तेवढे होते, पण चालू तर लागते. आता लय ऊन लागायला, पण ऊन
असंच मजाक केलं तसं म्हणू नका मला.
मजाक मजाक मध्ये पैसे विचारते हो.
नाही, तसं काय नाही. आज खरंच आम्ही दोघं बी निवांत ब्लॉग पण काढले, शॉर्ट व्हिडिओ पण काढले. म्हणलो चला live पण करावं, म्हणून live पण केला. तुम्ही आल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि भेटू आपण आता नेक्स्ट live मध्ये. तुमच्या live मध्ये आम्ही जरूर किती वाजता येतात ते सांगा, म्हणजे त्या टायमाला ती बसन live ला.
हा, तुम्ही किती वाजता रोज live ला असता?
आजचा live चा टायमिंग सांगा तुमचा, ती बसन. आता मी चाललो रिक्षावर, ती बसन live ला.
रोज बी किती वाजता ब live ला असते ते टाइम सांगा मला. मी येत जाईन live.
हाय, नमस्कार. कशा भाऊ, ताई, दादा, वहिनी, कशा आहे तुम्ही? मैं तो रिक्शे से जा रहा था, आता स्वतः चलवा रहा था, भेलपुरी खा रहा.
हाय,
नमस्कार दादानो, वहिनीनो, ताईनो, कोण बोलते, कुठून?
कुठून बोलता कमेंट करा बरं. मला बोलता.
हा ताई, तुम्हालाच.
हं. तुम्ही live ला किती वाजता रोज असता ते सांगा म्हणते मी.
हा ज्यो ज्योतिताई, तुम्ही live असता किती वाजता असता?
हा,
ते ही म्हणते की ती पण live ला थांबा ना, आता मी चाललो रिक्षावर. आणि मी मी तर बघतो कंटिन्यू तुमचे, पण ही आमचा टायमिंग एक नाही ना, त्यामुळं आज किती वाजता live ला बसणार आहे सांगा, ती येईन live ला.
कधी पण आता रोज पण. हा,
ज्योती ताई, तुम्हा तुमच्यासाठी, ज्योती ताई तुमच्यासाठी आजचा टायमिंग किती आहे तुमचा live चा?
रोज पण किती वाजता असते ते.
हा, live ला असतं किती वाजता?
लेडीज लेडीज असले ना live ला चांगलं.
हा, ती पण थांबन तुमच्यासोबत live ला, ज्योतिताईसाठी. हा, हे खास.
रोज किती वाजता live ला असता ते सांगा.
हम्म. ज्योती मराठे ताई तुमच्यासाठी बोलती ही की किती वाजता तुम्ही आज live ला दररोज किती वाजता किती वाजता येता?
दररोज किती वाजता असता?
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. नोटिफिकेशन आलं ना मोबाईलवर की मग आम्ही नक्की ज येऊ.
हं, हं, हं.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.
धन्यवाद ताई,
हं.
धन्यवाद. चला मग भेटू आता, चाललो रिक्षावर, उशीर होईल. चला, बाय बाय.